चलो.
सत्तर सर्वे सर्वे नंबर बघा बरं कुठे.
कार्टून कार्टून लावायचं.
तुमच्यासारखं नाही आलं तर पाठवा मला तुम्ही लय वस्तू नाही.
तर हॅलो एव्हरीवन, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आपण इथे आलेलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जे आहे, जे की एरोलीमध्ये आहे, तिथे आपण व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. आणि मला खूप छान डिटेलमध्ये व्हिडिओ शूट करायची होती, पण का नाही करता आली हे तुम्हाला डिटेलमध्ये समजेलच, व्लॉगला पूर्ण बघत राहा. तर काही अशा प्रकारे आहे इथे स्टेअर्स आणि इतकं नीट अँड क्लीन आहे. मला ही गोष्ट सगळ्यात जास्त आवडली, खूप नीट अँड क्लीन आहे, खूप छान वेल मेंटेन आहे. नक्कीच ते नवीन नवीन आहे बट स्टील खूप मेंटेन आहे, खूप शांतता आहे इथे. काही अशा प्रकारे याचं जे आहे ते लुक आहे आणि रात्री तर खूपच छान दिसतं आहे. Everyone, welcome back to new vlog. तर आम्ही लोक आलेलो आहे इथे एरोलीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक म्हणून जे ओळखलं जातं तिथे. तर ॲक्च्युली आम्हाला गोप्रोने शूट करायचं होतं बट अलाउड नाही केलं त्यांनी. डायरेक्ट बोलले कॅमेरा घेऊ अँड ऑल. बेलापूरवरून परमिशन घ्यायची, आम्हाला काहीच माहीत नव्हतं. तुम्हा लोकांना जर हे सगळं माहीत नसेल तर डायरेक्ट व्हिडिओ म्हणजे मोबाईलची व्हिडिओ चालते, पण त्यात पण ते बोलतात की फक्त स्मारकची घ्यायची, तुम्ही स्वतः नाही दिसले पाहिजे त्याच्यात. सो असं काही आहे, तर आम्ही स्वतः नाही दिसणार, तुम्हाला जस्ट याचा ओव्हरव्ह्यू दाखवतो दाखवतो. हे रात्री I think जास्त छान दिसतं पाणी वगैरे लागल्यावरती. आता दाखवतो कसं आहे याचा एक नजारा. तर फ्रेंड्स, असं काही झालं, कॅमेरा अलाउड नव्हता आणि छानपैकी मग आम्ही आमच्या मोबाईलने शूट करायला सुरुवात केली. आणि ज्याला कोणालाही कॅमेरामध्ये खूप छान डिटेलमध्ये शूट करायचं असेल तर त्यांनी बेलापूरची जी आपली महानगरपालिका आहे, ऑफिस आहे, तिथे शिक्षण विभागमध्ये मॅडम असतात, तर त्यांना भेटायचं आहे. तिथे इन्क्वायरी करा, तुम्हाला समजून जाईल. परमिशन लेटरवरती परमिशन घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही इथे बिंदास व्हिडिओ काढू शकता. मी नेक्स्ट टाईम नक्की जाईन, परमिशन घेईल आणि त्यानंतर छान असा डिटेलमध्ये व्हिडिओ शूट करेल, कारण हा मोबाईलने काढला आहे त्यामुळे इतकं छान दिसत नाही आहे. इवन मला तुम्हाला इन्फॉर्मेशनही एवढी छान देता येत नाही आहे, कारण मला विचार होता की छान मी व्यवस्थित क्लिअर झूम करेल, प्रत्येक गोष्ट तुम्हाला रीड करता येईल, पण काही नाही, आपण नेक्स्ट टाईम करूया. आणि तुम्ही व्हिजिटही करा. इथे खूप छान त्यांनी बघताय तुम्ही तर जन्मापासून जे आहे ते सुरू केलेलं आहे ते मृत्यूपर्यंतचं आहे जर्नी, आणि इतकी छान सोप्या आणि सरळ भाषेत, म्हणजे तुम्हाला खूप छान वाटेल ते वाचताना, ते बघताना, त्यांचा जन्म, त्यानंतर स्टेप बाय स्टेप सगळं, त्यांचं शिक्षण, त्यांच्या आईवडिलांची ओळख, त्याच्यानंतर जसं जसं त्यांनी पुढची पदवी घेतली, त्यांनी जे वृत्तपत्र लिहिलेत ते कुठले कुठले, कितव्या साली लिहिलेत, त्यांनी जे काही लेटर्स लिहिलेले असतात ते लेटर्स, प्रत्येक गोष्ट इतकी बारीक आणि इतकी छान डिटेल केलेली. बघताय तुम्ही इथे स्कूलिंग, कॉलेज सगळं लिहिलंय. म्हणजे एखाद्या माणसाचं स्कूलमध्ये काय वाचायचं, पण बघा इथे किती वाचण्यासारखं आहे. आपली डिग्री फक्त असते एम बी ए किंवा काहीतरी एखादा दोन कोर्स, आणि इथे तुम्हाला इतकं सारं वाचण्यासारखं आहे. सो हे खूप नॉलेज देणारी गोष्ट आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. आणि माझ्या माहितीप्रमाणे खूप लांबून लांबून लोक इथे व्हिजिट करायला येतात. इवन खूप शाळेच्या किंवा काही ग्रुपच्या इथे ट्रिप पण येतात, कारण इथे शिकण्यासारखं आहे. हे बघताय, हे आहेत जे त्यांनी प्रबुद्ध भारत, जनता, हे जे वृत्तपत्र आणि कुठल्या सालाला की कुठलं काढलंय सगळं तुम्हाला डिटेलमध्ये दिसेल. इवन त्यांचे जे त्यावेळेसची फोटोग्राफी आहे जी खरी आहे ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. खूप छान आहे. आणि इथे आपलं जे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आहे तर ते खूप छान प्रकारे त्यांनी असं शो केलेलं आहे आणि खूप सुंदर प्रकारे जे आहे ते तुम्हाला बघायला मिळेल.
मी मध्ये व्हिजिट केलं आणि मला एवढे क्लिप्स नाही काढता आले, तरी मी चोरून चोरून केलं आहे. सॉरी, म्हणजे मी यांचा रूल हे केला, ब्रेक केला. पण काय करणार, इतकं छान होतं. आणि ना इथे खरंच येण्यासाठी ना खूप टाईम काढून आला पाहिजे, कारण इतके ते वाचण्यासाठी गोष्टी आम्ही वरच्यावर बघितलं, कारण खूप उशीर झाला आहे. आत्ता सव्वा चार वाजलेत आणि आम्हाला एक तास लागणार आहे गाडीवरती. आणि आता त्याच्यात बघ संध्याकाळी गर्दी पण खूप असणार आहे रस्त्याला, आणि त्यात ना देवयानीला अजून एका ठिकाणी पण जायचं आहे. सो आम्हाला खूप घाई होती, आम्ही खूप पटापट बघितलं. पण इथे ना एक सकाळी आलं तर खरं आहे, लायब्ररीमध्ये पण तुम्हाला काही एखादी बुक पण रीड करता येईल, किंवा तुम्हाला ते जरी तुम्ही पूर्ण म्युझियमचं पण वाचलं ना तरी तुमचा एक दीड तास कुठे जाईल कळणार नाही.
रीड करता येईल.
छान आहे, पण वेळ काढून आला पाहिजे.
आणि गाईज, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही तुमच्या मुलांना स्पेशली घेऊन या, कारण की मुलांना इथे बघण्यासारखं, त्यांची माहिती भेटण्यासारखं खूप सुंदर आहे ते.
आणि
री- पूर्ण सकाळी तुम्ही आलात तर तुमची मुलं हर एक गोष्ट रीड करतील आणि त्यांनाही काहीतरी कळेल.
म्हणजे पूर्ण जन्मापासून मरेपर्यंतचं खूप डिटेलमध्ये खूप छान केलं आहे.
हो, सुंदर सुंदर असं लिहिलेलं आहे.
फक्त एवढं आहे की आम्हाला कॅमेरा अलाउड नाही केला, केला असतं तर आम्ही पूर्ण डिटेलमध्ये शूट केलं असतं.
येस, आम्ही तुम्हाला लास्टला व्हिडिओच्या एंडला आम्ही तुम्हाला फोटोज सगळे टाकू त्याचे, because तिथे फक्त फोटोज अलाउड होते, व्हिडिओ नव्हते अलाउड.
हां, फोटोज आणि थोडं थोडं क्लिप्स आहेत तेवढं. हां, नव्हतं अलाउ, पण त्यांनी बोललं आहे आम्हाला की तुम्ही परमिशन घ्या.
तरी आम्ही असे लपून लपून काढलेले आहेत, पण ठीक आहे.
बघू जर दोन तीन महिन्याने परत येणं झालं तर आपण हा ना तिकडे परमिशन घेऊ आपण ऑफिसमध्ये डायरेक्ट जाऊन, आणि मग व्हिडिओ प्रॉपर काढूया, शूट करूया. तर आता जाऊयात पुढे आम्ही बाईकने. आता आम्हाला गाडीवर जायचं आहे मॅडमच्या एका रिलेटिव्हच्या घरी. सो चलो फटाफट चलो.
तर फ्रेंड्स, तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात आपण.